करते, ये गलत हिस्ट्री
तो आप औरंगजेब को क्रूर शासक नहीं मानते हैं?
नहीं, मैं नहीं मानता.
औरंगजेब क्रूर शासक नहीं है.
बिल्कुल नहीं, मैं बिल्कुल क्रूर शासन नहीं मानता.
तो संभाजी के साथ क्या किया उसने? छत्रपती संभाजी के साथ क्या किया?
अरे ये लड़ाई जो सुनिए ना, ये जो है उस वक्त लड़ाई थी, रा, राजकाज की लड़ाई थी, समझा आपने? कोई, कोई हिंदू मुस्लिम की लड़ाई.
जय महाराष्ट्र. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे. मी एक दोन चार दिवसापूर्वी एक न्यूज़ बघितली की अबू अबू आझमी म्हणून सनी एक समाजवादी पार्टीचा एक आमदार आहे, तो असं बोलतोय विधानसभेबाहेर की औरंगजेब हा क्रूर नव्हता किंवा छत्रपती संभाजी महाराजांचं जे भांडण झालंय ते हे भांडण दोन्ही राजांचं होतं, यामध्ये लोकांचा काही समावेश नव्हता किंवा त्यांनी क्रूरपणे काही गोष्टी केलेल्या नाहीये. या अबू आझमी या भडव्याचं असं वक्तव्य आहे मुस्लिमांचं. लाज वाटली पाहिजे यांना की छत्रपती संभाजी महाराजांचे क्रूरपणे त्यांनी हत्या केली आणि हा म्हणतोय की छत्रपती संभाजी महाराजांचं जे म्हणजे दोघांचं भांडण झालं हे काही जास्त मोठं नव्हतं किंवा ते क्रूर नव्हता, शासक चांगला होता, असं त्याचं वक्तव्य आहे. मला महाराष्ट्र सरकारला एवढंच म्हणायचं आहे, हा असं वक्तव्य करताय तरी तुम्ही त्याच्याबद्दल काही काही त्याच्यावर ऍक्शन घेत नाहीये, त्यावरती काही बोलत तरीही ते म्हणतो की औरंगजेब हा चांगला होता. कशाहून चांगला होता शासक हा, हे इतिहास सांगतोय का याचा घरचा काका होता का याचा वडील होता का त्याचा याचा सक्का भाऊ होता, असं वक्तव्य करण्याचा याला अधिकार काय? आणि बस सरकार याच्यावर काहीच ऍक्शन घेतलेली नाही आजपर्यंत. मला एवढंच म्हणायचं आहे की याच्यावरती काही ऍक्शन घेणार आहेत का नाही तुम्ही, की असंच औरंगजेबाबद्दल लढा असणारे नेते समाज पुढंच चालत राहणार? ज्याला या औरंगजेबाबद्दल लढा असेल ना, माझं तर म्हणणं आहे याला डायरेक्ट फाशीची शिक्षा झाली पाहिजे. कशाला लढा पाहिजे यांना? हे यांचा का आजा होता का पंजा होता ते? पण असे लोक महाराष्ट्रामध्ये राहून सनी असे वक्तव्य, घाणेरडे वक्तव्य करता की अबू आझमी सारखे. त्यांनी मागे एक वक्तव्य केलं होतं दोन हजार सतराला की माणूस हा राक्षस वृत्तीचा माणूस आहे, घरामध्ये आपली जर बहीण असेल, एकटी असेल किंवा मुलगी असेल तर पुरुषांनी घरामध्ये थांबलं नाही पाहिजे, हे असं वक्तव्य आहे त्याचं. माणसाला कधीही मनामध्ये लालसा येऊ शकते आणि बलात्कार होऊ शकतो, हा त्याचा असं वक्तव्य आहे. हे औरंग्याची जी औलाद आहे याच्यामुळे त्याच्या मनामध्ये असं त्याचे विचार येत असेल, मला तरी वाटत असेल. हा याला की माणसाचे विचार बदलू शकते, माणूस हा राक्षस वृत्तीचा आहे आणि तो कधी पण काही करू शकतो. याचे अशा अबू आझमीचे याला निवडणुकीमध्ये का बरं लढवता आणि आपले आपलेच लोक अशा लोकांना पुढे घेऊन जाता, आमदार बनवलंय त्याला एका तालुक्याचं. हा किती लाजीरवाणी गोष्ट आहे महाराष्ट्राला. ज्या मुघलांनी महाराष्ट्राचे हलाल केले त्या मुसलमानांनी, आज त्यांनाच घेऊन डोक्यावर नाचताय. कशाबद्दल नाचायचं यांना? माझं तर म्हणणं आहे की एकाही मुस्लिमांना तुम्ही कुठलाही नेता बनवू नका आणि त्याला कुठलाही काही बनवू नका. की यांच्यासारखे हरामी माणसं बघितलेले नाही मी. यांना कितीही काही करा, जीवातला ताटातला घास तरी फिरवा, हे शेवटी त्या औरंग्याचे गुणगान गातीन म्हणजे गातीनच त्या टिपू सुलतानचे. देवेंद्र फडणवीस साहेब पण तुम्ही कुठलीही गोष्टीची ऍक्शन घेत नाहीये. भारत सरकारचा हिंदू हिंदू जो धर्म आहे तो बुडत चाललेला आहे. पहिला बामणाने खाल्ला, आता हा मुसलमान खातोय.
म्हणजे हिंदूंना फक्त एकच पडलंय, आपलं काय, आपलं नाही, आपल्याला घरच्यांना नाही बोललाय ना तो, बस एवढंच बोललाय ना, हा बोलू द्या. महाराष्ट्राला बोललाय बोलू द्या, हिंदू धर्माला बोललाय बोलू द्या, बाजूच्याला बोललाय बोलू द्या, आपल्याला तर नाही बोललाय ना. हे हिंदू धर्माने हे विचार डोक्यातून काढलेत ना, तेव्हा कुठं तरी हिंदू धर्म टिकेल. महाराष्ट्राचं पूर्ण तुम्ही बिहार करून सोडलेलं आहे ना, महाराष्ट्री भाषेला काही उपयोग राहिलाय ना, मराठी माणसाला ना हिंदू माणसाला. फक्त एकच चालतं इथं, हिंदी, गुजराती आणि मुसलमान, बस. कधी सुधारणार महाराष्ट्र? मला एवढंच म्हणायचंय की ते अबू आझमी सारखे जर असे औरंगजेबबद्दल लळा लावत असेल ना साहेब, यांना सरळ सरळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे. जय महाराष्ट्र.